तो दोस्तो, आज खूप भूक लागलेली आहे आणि आज मी जेवणाला काय केलेलं आहे बघा. हे काल राहिलेली पाटवडी आहे आणि ही आहे गरमागरम लुसलुशीत भाकरी. तर चला, आज भाकरी आपण थोडीच घ्यायची आहे की मला जास्त आज भूक नाही आहे, कारण की सकाळी दहा वाजता मी पोटभर जेवलो होतो आणि झोपलो होतो, त्यामुळे मी आज थोडंच खाणार आहे. तर ही ताटाला लावलेली आहे पाटवडी आणि आता ही भाकरी झाकून ठेवली. तर हा काय आहे बघूया. अं, ही आहे फ्लावरची भाजी जी काल शिल्लक होती. आपण शिळं राहिलेलं खाऊ शकतो, त्यामुळे आपण शिळं राहिलेलं स्वतः खातो. तर हा चौथा चौथा प्रकार आहे कटाची आमटी, जी पाटवडी बरोबर केली होती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं ती कशी कटाची आमटी करायची आणि पाटवडी घालून मस्तपैकी खायचं आहे. तर बघूया, आज पाचवा स्पेशल मेनू आहे तो म्हणजे हा आहे भात, जो मी थोडाच खातो. आणि पाचवा मेनू आता ताटाला लावायचा आहे. तर आज संकष्टी असल्यामुळं पाचवा मेनू हा उकडीचे केलेले मोदक आहेत, जे आता आपल्याला तुम्हाला उघडून दाखवणार आहे. तर ढँटडँग, हे आहेत उकडीचे मोदक गरमागरम. तर चला, कसे बनवलेले आहेत बघूया उकडीचे मोदक. तर हे तांदळाचं पीठ मस्तपैकी मळायचं आणि उकडायचं, त्याच्यामध्ये सारण भरायचं, छानपैकी त्याच्या पाऱ्या करायच्या आणि हे असे सुंदर मोदक बनवायचे. मला सुद्धा उकडीचे मोदक बनवायला येतात, मी घरी मदत करतो उकडीचे मोदक करायला. तर तुम्ही सुद्धा घरी मदत करता का बनवायला, ते मला कमेंटमध्ये सांगा. मी सगळ्या गोष्टीला घरामध्ये घरच्यांना मदत करतो. तर हे तूप घ्यायचं आणि तूप उकडीच्या मोदकावर टाकायचं आणि मस्तपैकी गरमागरम खायचं, ते खूप छान लागतात. आणि हे उकडीचा मोदक फोडायचा आणि त्या फोडून त्याच्यामध्ये गावठी शुद्ध घरचं तूप घालायचं आणि खायचं, म्हणजे इतके छान लागतात हे. तुम्ही पण हे करून बघा जसं मी केलेलं आहे. तर चला, आज जेवणाला सुरुवात करूया. मला हे आज सगळं पोटभर खायचं आहे आणि तुम्ही पण या जेवायला मंडळी. तुमच्या घरामध्ये संकष्टी दिवशी काय काय बनवतात ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्या रेसिपी शेअर करता येतील. Thank you.